एक नंबर बाव आहे. बालडी बुडे का नाही बुडणे कुठे असं हिलवायचं नाही जबरदस्त. तर बघा मित्रांनो, फायनली आपले केस बेस कापून झाले. काही बेड संग दाढी बाडी होती ते आम्हाला दरक पा लबत केस होता ते पण कापलं ना. आता लगेच आपले जाऊ जरा काम आहे, मिरचीचे पैसे घ्या जाते ना, मग जरा आम्हाला पोटोबा पोटोबा करायला लागेल. हे माणूस निसताच नाही दिला ना, त्याला फार खाया पाहिजे तरी देईल का रे. <laughs> झाला जाऊ आता. हाय मित्रांनो, नमस्कार आणि welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी आमच्याकडची जबरदस्त बाव दाखवायची आहे. ती बाव असं आहे ना का तिचं पाणी प्यायला तर तुमच्या जीवाचा पाणी नाही हिलं पाहिजे. तुम्हाला दाखवा नाही ना, नक्की दाखवा. एवढा खतरनाक बाव आहे ना काय, पण जबरदस्त आहे एक नंबर. तुम्ही की काही पण नांगेला हवी, पण तसं मी तुम्हाला आमचे पाडीची बाव दाखव ना नेरतात आता मला दाखवा नाही. आमच्याकडे आता घरोघरी पाणी पण याच आहे, फार जोरदार काम चालू आहे ना. रोड पण एकदम हायफाय बनवायचे आहे, एकदम सुपर हायवे अशी. काय डबल डोंगरेत हे रोड करून द्यायला लावला ना. माणसं माणसं पाहिजे थोडी कमात आहे, पण बाव रांगच आहे आता दूर नाही जर त्यांना काय बाव दाखवून येऊ ना. आम ये डोंगरावर आम्ही एखादी जाच हा, पण गावठी कोंबडा गवसाची प्रयत्न करत आहात. हा कसा कवडे दूर जावं लागेल तर ती कोंबडा तर लागेल ना. पडवल सर होता ते मला कामवाल्या पण हसायला लागल्या, पडला होता ते. जसं असं मार्गाला चालतो जाता लगेच लगेच यो ना जबरदस्त आमच्याकडचे बाव जबरदस्त, काय जबरदस्त सांगत तर मलाच नाही माहित रे नांगू, पण ही नांग बाव खतरनाक. तर हा एक नंबर यो नांगा रांगशी दाखवू. आता ना हे पाहिजे थोडा पाणी हवा ना, पाणी आम्हाला घरावंही मिळेल. आता मिळलं का नाही मिळलं ती माहीत नाही, पण आहे यो नांगा ती आम्ही बाव नांगाला पण अजून दिसतच नाही कोणी दूर आहे ते. आता दिसायचे आहे एक नंबर नांगाच पाहिजे हाव ती नांगा यो नांगून तुम्ही विचार कर भिव का नाही तुम्हाला. ओ बाई नांगा नांगा भिव का नाही, भिव का नाही. मी ना माझ्या अरे मित्र हा दोघं तिघं, पण ते जरा सेफ्टी यूज करत हा. कसं काय मोठा माणूस आहे ना त्याच्याकरता. यो नागा खतरनाक ना. पाणी दिसे नाही, पाणी काय निंबराची करता नाही दिसे रे. मोबाईल बेहतर लागेल. यो माझ्या तोंडीशा पण हे पाणी आहे हो ती ना एक नंबर. हिच्या पाणी पिन दाखवतो तुम्हाला मी, पण आहे का नाही रे. यो आहे हा पिन हिरूबर कसा लागे. एक नंबर भाव आहे.
बालडी बुडे का नाही बुडणे कुठे असं हिलवायचं ना जबरदस्त एक नंबर पाणी. आणि मी पहिला तुला होतं काय हं?
नाही तुला तुम्ही व्हिडिओ.
तर तू पेस का नाही तर व्हिडिओ? हो कसा काय सर्देल त्याच्याकरता <laughs> पाणी नाही पिऊ, पण लोक असगी अथशीच पेत म्हणजे शेतावर ती हो. एक नंबर आहे बाव, खतरनाक, जमीन आसमान का फरक ना. चलो तर मित्रांनो आवडीच बाव बघा मित्रांनो, तुम्हाला तसंच जबरदस्त बाव दाखवून आणली ना. घराय ना मस्तपैकी झोपेल होता, झोपेल होता ना. आता मग शेतार जाय, शेतार जाऊन अंघोळला जरा फ्रेश झाला. चार पाच वाजला हा ना. आंबोल्यासाठी जायचं आहे. बॅटरी चार्जिंग होती नाही ना माझ्या घरी येऊन एक जण खास माणूस घेतला आहे, शेठ माणूस ना. एक बाळा संघ याच आहे माझा पोर, पण तो टाकून पडला लागला काय जरा रात पडल. कालची मिरची घेऊन जाते ना ना त्याची जरा रोकडा आणायची आहे ना, बॅटरी ना अशी रिक्षाची चार्जिंग करायची आहे. ते तुम्हाला दाखवत आहे कसं काय. आता आम्हाला हिरो असा दिसे का नाही समोरच एखादा ओळखल नाही हो, पण मोबाईलचाच काय कमाल आहे, नाही तर आम्ही काय जे कुठे दिसून करा <laughs> तसं बघ काल हा, पण एकदम होणार ना अंधेरी तर दिसून आम्हाला एखादा. चला तर मित्रांनो पुढच्या रस्त्याच्या रोज बघत राहा. अरे विसरला ना की केसो कापायचा आहे ना, जरा वाढेला ना केसो कापाय ना जरा काय सांग बेडी सांगत काय दाढी सांगत काय केस जी हा ती पण जरा कमाल सेटिंग असे करायची हा. अशी दोन तीन कामं हा तर मग जाऊ आता मस्तपैकी जरा कमाल बघ वाडघो असं दिसायला लागलं ना, अशी फॅशन आहे रे आता. तो ना आमचीच एक पोर ना एक बीजा त्याच्या जोडीवाला न जायचं सांग अंगलून बंगलून तो गेला. माझ्या याची तयारी होती त्याची, पण येई का नाही तर नाही. आपली गाडी आज पल्सर घेऊन जाऊ, स्कूटी दोन्ही दिस नाही. हो आपली गाडीची रिक्षाची बॅटरी आहे, बॅटरी आता चार्जिंग कमी आहे तर घेऊन जायचं, चार्जिंगमध्ये उतरेल हवी, वापरत हिंडवतच नाही तर. चलो जाऊ आता. नाही ना आमची बारीक त्याच्या पल्सर. तू येस का नाही रे? हा ते चप्पल कुठं तुझ्या <laughs> सँडल होतं ते हा कामाचे गेले असं. चलो तर आम्ही मित्रांनो जाऊ. बघा मित्रांनो आता जबरदस्त आमच्याकडे रोडचा काम चालू आहे. असगा म्हणजे आमच्याकडे रोड आहे ना तो आता एकदम मस्तपैकी बनेल. हा बघल पण करायची गरजेचं आहे आता ना का एक एक फूट असा दोन्ही कडे वाढवायचं ना मस्तपैकी असं का डांबरिंग पण नवीन येईल, मग मस्तपैकी मजा येईल. गाड्या बाड्या चालू आहे. आता आवणीचे काय फार त्रास आहे. रोडा फार वाटला तर मग रिक्षावाले काय तेव्हा करत असा, पण आता रोड हा बनल ना असं मस्त आहे. नाल्या बाल्या अशी इकडे ठेवून टाका लागला ना जरा वारा येईल, पण ती तुम्ही काय सांगत सर जरा सहन करा. आता आम्ही बाळा ना आपले काका असा मी तिघे पण गाडीवर निघाला घरा पाहिजे ना. सध्या आंबोलीला जाऊ ना बहनीचे घरा बोलायच्या तयारीचे आहे, पण काय आहे ती नांगू. बस. हे बघा, बहनीचे इथं आलं. हे इथं बहनीचे आमच्या तसंच रे रे इथं पण येतं तिचे मिरचे ना. बाळा झोपा लागला गाडीवरच सांगत इथं थांब, तर आम्ही दोघं जाऊ का रे. बाळा संग इथंच राहतं, त्याला इथं ठेवला ना. आम्ही आता जाऊ आंबोलीत, काही काम आहे तेच का करून येऊ. तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही आंबोलीला पोहोचलो. ही दुकान आहे म्हणजे आपली अनिल भाईचं. आता ही बॅटरी आपली मस्तपैकी चार्जिंगवर ठेवत आहे ना. आता केस कापायचा काय ते बंदोबस्त करू का रे.
वीडियो बना रहे हो क्या?
हाँ, तो भाई कितने बजे आऊँ, क्या कल आऊँ? सुबह। चल, बॅटरी चार्जिंग ठेवला आता. हाँ, सुबह ये. अरे रिक्षित फार टेप आहे का रे वेला काय ये थोडा घुमावायचे आपला. आता जाऊ आम्ही पहिला केस कापाय दुकानाला पोहोचलो आम्ही. ही नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस हे ना नाही पटेल पटेल होटलाचे यावर आम्ही चार्जिंगवर ठेवला आहे. आता जाऊ पहिला केस कापायचा काय बंदोबस्त करू. हा, ही दुकान बॅटरी चांगली ठेवली. सिसमे रोड सांग सांग ना काय ते या सिसमे रोड आम्ही केस कापा जात आहे. आपले केस कापा पोहोचला. दुकानात तुम्ही ओळखत आहोत. चलो, सेटची इथं केस कापायला ना फार जोरदार आहे. अरे सेठ, हौशी दाढी येईल का ना आपली दोन्ही काय ते जरा ती. <laughs> तर बघा मित्रांनो, फायनली आपला नंबर केस कापा लागला आहे. म्हणजे एकूच नंबर होता, मग लगेच आपला नंबर लागला. आता पट पट पहिला केस कापून घे, मग तुम्हाला काय तो लोक दाखवत आहे. तर बघा मित्रांनो, फायनली आपले केस बेस कापून झाले. काही बेड संग दाढी बाडी होती ते आम्हाला दरक पा लबत केस होता ते पण कापलं ना. आता लगेच आपले जाऊन जरा काम आहे, मिरचीचे पैसे घ्या जाते ना, मग जरा आम्हाला पोटोपा पोटोपा करायला लागेल. हे माणूस निसताच नाही त्याला त्याला फार खाया पाहिजे तर येतील का रे. <laughs> झाला, जाऊ आता.
पेट्रोल टाकायचे आहे. आला हा ना. आपले हब गाडी इथे पेट्रोल टाका लावले आहे. पेट्रोल पंपवर आला आंबोली. चला तर मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. बाय.